चला तर फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत बर्फी, ते पण एकही रुपया खर्च न करता, कोणतीही वस्तू बाहेर न आणता घरातल्या सामग्रीने बर्फी कशी बनवायची, चला तर ते आज आपण पाहूया. तर मी इथं एक वाटी गूळ आणि एक वाटी तेल घेतलेलं आहे आणि इथं 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तर एकदम कमी साहित्यात बर्फी कशी बनवायची, तर तेल आधी गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करून चांगलं लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. मंद आचेवर हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्याला छान कलर येईपर्यंत असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, इथं पिठाला असा छान कलर आलेला आहे. तर बाहेरून आपण महागडी बर्फी विकत आणतो, तर आपण घरच्या साहित्यामध्ये बाहेरून एकही वस्तू विकत न आणता, एकही रुपया खर्च न करता ही बर्फी तयार करणार आहोत. तर ते बी एकदम कमी साहित्यामध्ये, फक्त 3 वस्तूमध्ये. तर बघा, इथं हे पीठ लालसर होईपर्यंत छान भाजून घेतलेले आहे. मंद आचेवर याला छान असा लालसर कलर येऊ द्यायचा. तर बघा, याला जोपर्यंत छान असा कलर येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं. तर तुम्हाला दिसतच असेल की याला असा कलर आलेला आहे. तर आता आपण यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घ्यायचा आणि त्यावर थोडंसं पाणी घालायचं. तर बघा, छान लालसर कलर येईपर्यंत भाजून घेतल्यावरच गूळ टाकून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये गूळ टाकल्यावर थोडंसं 2-3 चम्मच वरून पाणी पण ॲड करायचं आहे. तर आता हे आपल्याला सर्व असं फिरवून मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत हा गूळ विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. तर हे पूर्ण असं फिरवत फिरवत आपल्याला एकजीव करायचं आहे. तर बघा, आता गूळ घेतलेला आहे मी बारीक किसून, तरी पण त्याला गूळ विरघळण्याला थोडा वेळच लागणार आहे. तर हे आपण असं एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचं आणि गूळ विरघळेपर्यंत, तर गूळ विरघळेपर्यंत असं मंद आचेवर भाजून घ्यायचं.
तर बघा, इथं गूळ पण विरघळलेला आहे. तर आता आपण एका भांड्यात बटर पेपर टाकून त्यावर हे मिश्रण टाकून घ्यायचं. तर हातानं असं हे मिश्रण त्याच्यावर टाकून घ्यायचं. आधी एका भांड्याला तेल लावून त्यामध्ये बटर पेपर टाकायचा. बटर पेपरच्या वरून हे मिश्रण टाकायचं. नंतर वरून असे थोडे थोडे तीळ टाकून घ्यायचे. आता थोडा वेळ सुकू द्यायचं. हातानं टॅप करायचं. आता हे थोडं 5 मिनटं सुकल्यानंतर एका चाकूनं हे याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर इथं एका चाकूने याच्या अशा वड्या कापून घ्यायच्या आहेत चौकोनी. तर हे बघा, किती आपल्या छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर बघा, अशी कमी साहित्यामध्ये एकदम टेस्टी बर्फी तयार झालेली आहे. तेही एकही रुपया खर्च न करता, बाहेरून एकही वस्तू विकत न आणता घरच्या साहित्यात बर्फी तयार झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ?